Welcome मित्र होत, आपलं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, राज्यामधील तब्बल 3.25 लाख पीक विमा प्रस्ताव हे बोगस असून ते कृषी विभागानं रद्द केलेले आहेत. आपल्याला माहीतच आहे की पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगली योजना असून अवेळी पडणारा पाऊस, अतिवृष्टी, दुष्काळ किंवा पावसातील खंड यामुळे पिकाचं जर नुकसान झालं तर आपल्याला पीक नुकसान भरपाई ही पीक विम्याच्या माध्यमातून मिळत असते. म्हणून दरवर्षी शेतकरी पीक विमा भरत असतात. मागे 2024-25मध्ये विम्यासाठी एकूण 2 कोटी 11 लाख अर्ज आले होते आणि त्यातील जवळपास 3.25 लाख अर्ज हे बोगस अर्ज निघाले आणि ते शोधून काढलेले आहेत आणि शासनाने हे सर्व प्रस्ताव रद्द केलेले आहेत. या चालू वर्षी म्हणजेच रब्बी 2024मध्ये कृषी विभागाने म्हणजेच पीक विमा भरतीवेळेस शेतकऱ्यांना एक वन टाईम पासवर्ड ही प्रक्रिया सक्तीची केली होती आणि ती प्रक्रिया सक्तीची केल्यामुळे जेव्हा म्हणजे जसं गेल्या वर्षी रब्बी हंगामामध्ये पीक विम्याचे अर्ज भरले होते जवळपास 71 लाख आणि यावर्षी OTP केल्यामुळे केवळ 55 लाख अर्ज अपलोड झाले होते, म्हणजे जवळपास 16 लाख अर्ज हे कमी झालेले आहेत. जेणेकरून जसं मागच्या वर्षी बोगस प्रस्ताव भरले होते ते प्रस्ताव या वन टाईम पासवर्डमुळं रद्द झालेले आहेत किंवा भरता आले नाहीत. त्यामुळं हा एक मोठा घोटाळा उघडकीस आलेला आहे आणि कृषी विभागानं यावर कडक कारवाई करून बोगस पीक विमा प्रस्ताव हे रद्द केलेले आहेत.